मित्रांनो, लवकरच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तसे तर आपले मराठी नवीन वर्ष चैत्र महिन्यात गुढीपाडव्याला सुरू होते, परंतु एक जानेवारीला इंग्रजी महिन्यांप्रमाणे आपले कॅलेंडर बदलते आणि नवीन वर्षाची सुरुवात होते. आणि मराठी असो की इंग्रजी, नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने आणि उत्साहाने केली तर आपले येणारे वर्षही आनंदात आणि उत्साहातच जाईल. तर हे येणारे वर्ष आपले आनंदात जावे, या वर्षात आपल्या घरी दरिद्रता येऊ नये आणि आपल्या नातेसंबंधात दुरावा येऊ नये असे जर आपल्याला वाटत असेल तर आपल्या घरातून लवकरात लवकर या वस्तू काढून फेका. आपल्या सर्वांनाच असे वाटते की आपल्या वर्षाची सुरुवात खूप चांगली व्हावी आणि आपल्या जीवनात आनंद व सुख निरंतर राहावे, त्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. वास्तुशास्त्रानुसार काही अशा वस्तू आहेत ज्या घरात ठेवल्यास आर्थिक नुकसान तर होतेच, त्याशिवाय धन आगमनातही अडथळे आणि बाधा निर्माण होतात. आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीला भगवंतांकडे प्रार्थना करतो की भगवंता, माझ्या घरात सर्व प्रकारची सुखसंपदा येऊ द्या, माझे घर आनंद आणि उत्साहाने भरू द्या. परंतु ज्या घरात या वस्तू असतात तेथे भगवंत कधीही आपली कृपा करीत नाहीत आणि घरात नेहमी अडचण व दरिद्रता राहते. चला तर जाणून घेऊयात त्या कोणकोणत्या वस्तू आहेत ते. पहिली वस्तू, तुटलेले मोडलेले घर. मोडलेल्या मोडकळीस आलेल्या घरात देव कधीही येत नाहीत आणि त्यांना धनही देत नाही. भगवंत असे सांगतात की ज्यांना आपल्या घराची काळजी घेता येत नाही त्यांना धनाची काय आवश्यकता आहे. शास्त्रात असेही सांगितले गेले आहे की ज्या व्यक्ती आपल्या घराची काळजी घेतात, प्रत्येक कानाकोपरा स्वच्छ ठेवतात, अशा घरात देवी लक्ष्मी नित्यवास करते. आणि असे म्हटले जाते की आपल्या घराची काळजी न घेरा घेणाऱ्या व्यक्तीची कधीही प्रगती होत नाही. म्हणून घराची नेहमी स्वच्छता करावी आणि काळजी घ्यावी. दुसरी वस्तू आहे कोळ्याचे जाळे. आपण जर मोठमोठ्या घरांमध्ये श्रीमंतांकडे गेलो तर त्यांच्या घरात कोठेही कोळ्याचे जाळे दिसत नाही. सगळीकडे स्वच्छता आणि टापटीप दिसते. जर घरात कोळ्याचे जाळे असेल तर आपल्या प्रत्येक कामात अडथळे येतात, नातेसंबंधात दुरावा निर्माण होतो, व्यवसाय ठप्प होतो, अपघात घडतात, असे काही ना काही अडथळे येत असतात. म्हणून आपल्या घरात जर कोळ्याचे जाळे असेल तर लगेचच ते साफ करून स्वच्छ घराने आणि स्वच्छ मनाने नवीन वर्षाचे स्वागत करावे.
तिसरी वस्तू आहे फुटलेला आरसा. काचेचे फुटणे एक अपशकुन समजला जातो, परंतु फुटलेला काच घरात ठेवणे त्यापेक्षा जास्त अशुभ मानले जाते. जर फुटलेला काच आरसा जास्त काळ घरात राहिले तर वाईट शक्ती घरात आपले वास्तव्य करतात. म्हणून जर फुटलेला काच किंवा आरसा असेल तर तो त्वरित फेकून द्यावा. कितीही महाग आरसा असेल किंवा शोपीस असेल तरीही तो फुटला तर लगेचच टाकून द्यावा. घरात वाईट शक्तींचा वास्तव्य वाढवण्यापेक्षा ते फेकून दिलेले कधीही चांगले. पुढील वस्तू आहे बंद पडलेले घड्याळ. जर माणसाची वेळ चांगली तर सर्व काही चांगले. म्हणून आपल्या घरात जर बंद पडलेले घड्याळ असेल तर ते लगेचच काढून टाका. कारण वास्तुशास्त्रानुसार जर घरात बंद पडलेले घड्याळ असेल तर त्यातून नकारात्मक ऊर्जा पसरते व संपूर्ण घर नकारात्मकतेने भरून जाते आणि आपल्या प्रत्येक कामात अडथळे येतात. घड्याळ चालू असेल तर त्यातून सकारात्मकता पसरत असते. म्हणून जर घरात बंद पडलेले घड्याळ असेल तर ते त्वरित चालू करावे किंवा टाकून द्यावे. त्याशिवाय घड्याळ कधीही मागे नसावे, नाहीतर आपण नेहमी मागेच राहतो. एकतर घड्याळ वेळेवर असावे किंवा दोन पाच मिनिटे पुढे असावे. पुढील वस्तू आहे भगवंतांच्या खंडित झालेल्या मूर्त्या, फाटलेले फोटो यांचाही आपल्या घरावर दुष्परिणाम होतो. म्हणून असे फोटो किंवा मूर्त्या लगेचच वाहत्या पाण्यात विसर्जित करावेत. त्याप्रमाणेच जुने फाटलेले न वापरात असलेले कपडे, जुने बंद पडलेले इलेक्ट्रिक सामान हे सर्व नवीन वर्ष येण्यापूर्वी घरातून बाहेर काढावे. मोडलेले फर्निचर, जुन्या चपला, बूट, भंगार सामान हे सर्व नवीन वर्षाची सुरुवात होण्या अगोदर घराबाहेर काढावेत आणि नवीन वर्षाची सुरुवात स्वच्छ व पवित्र वातावरणाने आणि प्रसन्न मनाने करावी. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.